आ, शांत शांत बस काई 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 बस का बसलाय काय झाले काय नाही होय काय झालं काय गाडी बसली नाही आपली हे क्षेत्र पहिल्यासारखं सोपं राहिलं नाही आजकाल खाचा खोडा आहे त्याच्यात चला तुम्हाला एका माणसाकडे घेऊन जातो आपण करू काय जाओ चला तस काय तुमची इच्छा असली जाऊ चला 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 आ, चला महाराजांचं घर आहे

या बालका कसं कसं नियोजन होतं तुझं आमच्या नेजेच्या वाद्याने बैलपैरा केलं था बैल आमचा पळून तो बैल काय पळाला नाही त्यामुळे आमच्या बैलाने गटात मार खाल्ला अरे मूर्खा तो इतच नियोजन तुझं चुकलं नियोजनाच्या जा बादशाला तुझ्याकडून माल घेतला होता का त्यांच्याकडून माल घेतला होता याचा माल तुला काय माल पोचला का नाही महाराज मला काय दिलं नाही पैसा बिसा काय दिल नाही मग त्यांच्याकडून घेतला का नाही आज आमच्याकडून का त्यांच्याकडून काय घेतलं नाही फक्त माझच गेलं होय मग ही गबाळ कोणी आवडलं आता आम्हाला तरी काय माहिती कोणी तरी अरे बालका नियोजनाच्या का बाळाचा कटोळा आता आम्हाला तरी काय माहिती महाराजाचा ह्याच्यावर काय उपाय आहे अरे बालका ह्याच्यावरती उपाय एकच आहे स्वतः त्या बैलाचा पायरा स्वतःच कर नियोजनाच्या बादशाच्या नदी लागून तुझं बी गबाळ खातोय आणि समोरचा हलका बैल टाकून सदे घेतोय तुझा एक नंबर पाळणारा बैलाचा वापर करून स्वतःच घराचा प्रपंच तो स्वतःच करतोय बैल मालक बी मरतोय आणि समोरचा दुसरा बी मालक मरतोय तर ह्याच्यासाठी तो बालका नीट डोक्यात लक्षात घे आणि तू तुझाच पैरा कर हा हे धर तुला झालं का झालं की काय म्हणलं हो महाराज काय महाराजांनी फुल दिले पण महाराजांनी डोक्यात माझ्या हल्ले लिहले महाराजांचं ते कामच तसलं असतं महाराजांचं महाराजांच महाराज मी मार खाल्लाय पण